नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला नदीला. मित्रांनो, पिंजरा झालं आहे बघा बांधून. चला जाऊ मांडायला. बघा मित्रांनो, पहिला पिंजरा मांडायचा आहे इट्ट. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय पहिला पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इट दुसरा पिंजरा मांडायचा आहे इट्ट. हे बघा, इट मांडायचं आहे. हे बघा मित्रांनो, मांडलाय दुसरा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं तिसरा पिंजरा मांडायचा आहे. इट्ट इट मांडायचा आहे मित्रांनो तिसरा पिंजरा. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय तिसरा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. मित्रांनो, चौथा पिंजरा मांडायचा आहे बघा इट्ट. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय चौथा पिंजरा. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इट शेवटचा पिंजरा मांडायचा आहे इट्ट. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय शेवटचा पिंजरा. चला जाऊ मित्रांनो घरी. या उद्या सकाळी बघ किती गुत्ते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. मित्रांनो, चला जाऊ काढाय, बघू किती खेकडी गुतले आणि किती नाही. मित्रांनो, पहिला पिंजरा काढायचा इथं. इट मांडलाय मित्रांनो पहिला पिंजरा.
बघू मित्रांनो, त्यात आहे का नाही काही. हे बघा मित्रांनो, आहे चांगल्या खेकड्या, तीन चार खेकड्या चांगल्या. हे बघा, चला जा पुढला पिंजरा काढायला. इकडे वर एक आहे बघा मित्रांनो चांगली. चला जा पुढला पिंजरा काढाय. हे बघा मित्रांनो, दुसरा पिंजरा काढायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, दुसरा पिंजरा आहे. हे बघा मित्रांनो, आहे त्यात चांगले खेकडे, दोन तीन आहे चांगल्या. चला जा पुढला पिंजरा काढाय. हे बघा मित्रांनो, तिसरा पिंजरा काढायचा आहे इथं. मित्रांनो, दोन आहेत त्यात चांगल्या. हे बघा, दोन खेकडे आहेत त्यात चांगल्या. चला जा पुढला पिंजरा काढाय. हे बघा मित्रांनो, एक चौथा पिंजरा काढायचा आहे. आहे मित्रांनो, दोन तीन आहेत यात चांगल्या. चला जा पुढला पिंजरा काढा. मित्रांनो, एक शेवटचा पिंजरा काढायचा आहे इथं. मित्रांनो, हे पिंजऱ्यात काहीच नाही, फेल पिंजरा आहे बघा. चला घ्यावे एक पिंजऱ्यात सगळ्या खेकडी. हे बघा मित्रांनो, आज आवड्या खेकडी भेटल्या मित्रांनो. कमी खेकड्या पण चांगल्या मोठाल्या. हे बघा, चांगल्या खेकड्या. हे बघा मित्रांनो, हे देखा, चांगल्याच खेकड्या मोठाल्या. मित्रांनो, चांगल्या काळ्या काळ्या खेकड्या मोठाल्या चांगल्या. हे बघा.